सातपूर कॉलनी परिसरातील श्री साईबाबा मंदिर निलाधार हाऊसिंग सोसायटी येथील रमेश महाले हे कुटुंबियांसह बाहेरगावी गेले असता अज्ञात चोरट्यांनी खालच्या व वरच्या घराचे कुलूप तोडून महाले यांच्या घरातील कपाटाचे लॉकर तोडून देवघर आदी ठिकाणाचे तब्बल अठरा ते एकोणावीस तोळ्याचे सोन्याच्या दागिन्यांसह पावणे दोन लाख रुपयांची रोकड या धाडसी दरोड्यात अज्ञात चोरट्यांनी लांबवल्याचा धक्कादायक प्रकार आज सकाळी महाले कुटुंबीय घरी आले असता उघडकीस आला. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ, सातपूर पोलीस पथकासह गुन्हे शाखा युनिट दोनचे पथक घटनास्थळी दाखल झाले. तसेच पोलिसांचे श्वान पथक, ठसे तज्ज्ञ आदींनी पाहणी केली असून वैशाली रमेश महाले यांनी मोठ्या कष्टातून जमवलेली रक्कम तसेच घरातील सर्वांचे दागिने गेल्याची हळहळ व्यक्त केली.
आहे. माझ्या घरात चोरी झालेली आहे. साधारण माझं सगळं सोनं गेलेलं आहे. माझी कॅश पण गेली. सोनं साधारण माझं अठरा एकोणावीस तोळा सोनं होतं माझं आणि पावणे दोन लाख रुपये कॅश होती. गेलं माझ्या नवीन लग्न झाले माझ्या मुलाचे, सुनेचे दागिने होते ते पण सगळे गेले. माझे बी दोन गंठण गेले. दोघं मुलांच्या दीड दीड तीन तीन तोळ्याच्या चैनी होत्या त्या गेल्या, पाच अंगठ्या गेल्या. परत दुसऱ्या माझ्या वेड्या केलेल्या तीन तीन ग्रॅमचे तीन वेडे गेले, एक एक ग्रॅमचे दोन वेडे गेले. अर्धा अर्धा ग्रॅमचे मणी होते माझे वेगवेगळे करून ठेवले, ओंपान होते. एवढं सगळं सोनं माझं गेलेलं आहे. मी एका ठिकाणी ती सहा महिने कामाला गेली होती बाळाची आंघोळ करण्यासाठी आणि एका ठिकाणी तीन महिने गेली होती बाळाची आंघोळ घालायला ना, ते पैसे मी एक खट्टी त्यांच्याकडनं घेतले का तर मला एक खट्टी रक्कम मिळेल म्हणून म्हणून ते पैसे मी घरात ठेवले होते.
मनसेचे राज्य उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक सलीम मामा शेख यांनी सातपूर पोलीस लवकरच या गुन्ह्याचा शोध लावतील अशी अपेक्षा व्यक्त केली.
त्यांच्या घरामध्ये रात्री चोरट्यांनी त्यांच्या घरातलं सोनं आणि कॅश, मला वाटतं जवळजवळ एकोणावीस ते वीस तोळे सोनं आणि लाख दीड लाख रुपयाची कॅश त्या ठिकाणी लंपास केलेली आहे. सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नलवडे साहेब व पी एस I वाघ साहेब निश्चितच या चोरांना पकडून आणि अन्यायग्रस्त महाले कुटुंबाला नक्कीच न्याय देतील ही माझ्या मनामध्ये खात्री आहे.
सातपूर कॉलनीतील नागर रोजे नेमनार यांच्या घरातील धाडसी दरोडा, अशोकनगर येथील दर्शना गोयल कुटुंबियांचे दिवसाढवळ्या लांबवलेले दागिने, अशोकनगर येथील सुजित महाले कुटुंबियांच्या घरी झालेली घरफोडी, त्यानंतर आता महाले कुटुंबियांच्या घरावरील धाडसी दरोडा यामुळे नागरिक भयभीत झाले असून या दरोड्याच्या घटनाबाबत पोलीस प्रशासन कठोर भूमिका कधी घेणार असा प्रश्न उपस्थित करीत आहेत.